जालन्यात एका महिला शिक्षिकेसह पुरुष शिक्षकाचा आत्मदहनाचा प्रयत्न. अंगावर ज्वलनशील पदार्थ ओतून घेत महिला आणि पुरुष शिक्षकाचा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आत्मदहनाचा प्रयत्न. पोलिसांच्या सतर्कतेमुळे अनर्थ टळला. अंशतः अनुदानित शिक्षकांसाठी निधीची तरतूद करून तातडीने निधीत वितरित करण्याची शिक्षकांची मागणी. एक महिला शिक्षिकेसह 4 ते 5 पुरुष शिक्षकांना तालुका जालना पोलिसांनी घेतले ताब्यात. जालन्यात एका महिला शिक्षिकेसह पुरुष शिक्षकाने आत्मदहनाचा प्रयत्न केलाय. अंगावर ज्वलनशील पदार्थ ओतून घेत महिला आणि पुरुष शिक्षकाने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आत्मदहनाचा प्रयत्न केलाय. जालन्यात आज अंशतः अनुदानित शिक्षकांनी जिल्हाधिकारी कार्यालयावर आपल्या विविध मागण्यांसाठी मोर्चा काढला. यावेळी मागण्यांचे निवेदन जिल्हाधिकाऱ्यांना दिल्यानंतर एका महिला शिक्षिकेसह पुरुष शिक्षकाने जिल्हाधिकारी कार्यालयासमोरच अंगावर ज्वलनशील पदार्थ ओतून घेत आत्मदहनाचा प्रयत्न केला. यावेळी पोलिसांच्या सतर्कतेमुळे मोठा अनर्थ टळला असून पोलिसांनी एका महिला शिक्षिकेसह 4 ते 5 पुरुष शिक्षकांना ताब्यात घेतलं. या प्रकरणी तालुका जालना पोलीस अधिक तपास करीत आहेत.
आम्ही शासनाला सांगू इच्छितोय सर की आमच्या ह्या व्यथा कुठल्या भाषेत सांगावे शासनाला, हेच आज आम्हाला कळत नाही. आज आमची एवढे आंदोलनं केले आम्ही आणि आज आम्हाला आत्मदहन करण्याची ही वेळ येते, ही खूप मोठी एक शोकांतिका आहे सर. ठिकठिकाणी आंदोलनं केले, परंतु त्याचा आम्हाला 100% फायदा आत्तापर्यंत कुणीच कुठल्याच शासनाने दिलेला नाही आहे. शासन लाडक्या बहिणीला पगार देते, परंतु आम्ही त्यांच्या लाडक्या बहिणी नाही आहोत का? आज आम्हाला ही रस्त्यावरती उतरण्याची वेळ का येते? शासन निर्णय आत्ता निर्गमित झाला 14 ऑक्टोंबरला. त्या 14 ऑक्टोंबरच्या निर्णयानुसार शासनाने लवकरात लवकर निधीची तरतूद करावी आणि तो निधी तरतूद करून आम्हाला तो वितरित करावा. पुढील जो आमचा अनुदानाचा टप्पा होता, त्यासाठी मंत्रिमंडळाची एकत्रित 10 ऑक्टोंबरला बैठक झाली आणि त्या 10 ऑक्टोंबरच्या बैठकीमध्ये शासन निर्णय 14 ऑक्टोंबरला निघतोय आणि त्या 14 ऑक्टोंबरच्या निर्णयामध्ये सुद्धा निधी आतापर्यंत वितरित होत नाही आहे किंवा त्याची तरतूद या अर्थसंकल्पामध्ये तरतूद होत नाही. ही खूप मोठी शोकांतिका आहे. तुम्ही तुमचा दिलेला शब्द का बरं पाळत नाहीयेत? हीच आमची एक मागणी आहे की शासनाने सर, आम्ही आत्मदहन करण्यासाठी आलेले.
आज तुम्ही या ठिकाणी काय आंदोलन केलेलं आहे, कशा प्रकारे निषेध नोंदवलेला आहे?
ठिकठिकाणी खूप मोठे आंदोलन करून झालेत आमचे, परंतु आज आमचा शेवटचा पर्याय म्हणून आम्ही इथं आत्मदहन करणार आहोत. यानंतर आम्ही म्हणजे कुठलंच आंदोलन करण्याच्या अवस्थेमध्ये नाही आहे. खूप आंदोलन केले, महिला भगिनी आम्ही स्मशानभूमीमध्ये बसलो, परंतु यानंतर आमचं आंदोलन आम्हाला करायचं नाही आहे. शेवटचं आंदोलन आम्ही आत्मदहन करून आमचं संपवणार आहे.
तुम्ही कुठून मोर्चा काढला आता?
सर, आम्ही इथून जालना अंबड चौफुलीपासूनच काढलेला आहे, कारण आम्हाला आत्ताच्या आत्ता निधीची तरतूद करून आजच्या आज शासनाने काहीतरी त्याची निधीची तरतूद करावी आणि आम्हाला तो निधी वितरित करण्यात यावा पुढील टप्प्यासाठी.
काय नाव तुमचं? काय नाव तुमचं?
खलसे MD संध्या, जालना.